हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हां, तर चला आता मी आहे ना काय बनवणार आहे आज. आज मी बनवणार आहे कांदा उत्तप्पा. <laughs> मी कांदा उत्तप्पा बनवणार आहे रव्याचा. तर चला थोडंसं सकाळ सकाळ म्हणलं गुड मॉर्निंग करायचा. कोणाकोणाचं कसं कोणाचं मी हसून छानपैकी केला मस्त. कसं वाटलं? बरं वाटलं ना? बरंच वाटलं असेल. तर चला उठा सगळ्यांनी, सकाळ झालेली आहे. हम्म. आता आमचा कांदा उत्तप्पा आज रविवार, संडे स्पेशल हो. आज संडे स्पेशल <laughs> कांदा उत्तप्पा. <laughs> चला दाखवते तुम्हाला. घ्या सगळ्यांनी काळजी. हा, चला तर मग भेटू आपण आता. दाखवतेच तुम्हाला मी जसं जसं बनवणार आहे तसं तसं सगळं दाखवणार आहे. हा, चला थोडंसं बोलले जरा हसवलं तुम्हाला. हा, तर चला मस्तपैकी बघा आजचा आपला काय बनवणार आहे मी, रवा उत्तप्पा. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो रवा. नवीन पातेलं आहे बरं का आपलं. हां, हे बघा नवीन पातेल्यात रवा. ठीक आहे. त्यासाठी आपलं घरचंच दही, दही आहे बरं का, घरीच जमा केलं तर घरीच जमा लावलं होतं मी दही. आणि हे आहे रवा आणि हे आहे अरे चहा आहे, या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि हे आहे कांदा, शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची हो, बटाटा, टमाटर, हरी मिर्च आणि मेथी सुकवलेली आपली घरचीच ही सुद्धा बरं का. आणि थोडासा घेतला आहे बघा सोडा. हां, तो सोडा नसतो खायचा, ते सोडा आहे बघा. तर चला आता घेऊ आपण सगळं मिक्स करून. हा, एक फोटो काढते थंबनेलला लावायला. के करूया काय करत होता काय माहिती, के के करत हाय करते पहिले तर तुम्ही तर काय करत होता,
हाय. कुछ देखो था.
<laughs> काय बघत होता काय माहिती. हा, हाय करते.
हाय.
आज संडे स्पेशल आहे बघा ह्यांच्यासाठी, ह्या ह्या दोघांसाठी चाललेलं आहे बरं का.
जग चाहिए था मैंने.
हा, हे हे एवढं जे चाललंय ना मेहनत, ही ह्या दोघांसाठी चाललेली आहे. हे का हे का कसं करतोय तो का <laughs> कॅमेरा पुढं असताना सुद्धा काय चाललंय काय जग बघा, कॅमेऱ्यामध्ये पण इशारे चालू असतात आमचे.
जग चाहिए मैंने.
जग पाहिजे होतं त्याला पाण्याचा. तर चला जाऊ द्या, हे तर कॉमेडी थोडीशी पोरांसंग. आता मी घेते हे सगळं टाकून. हा, सगळं म्हणजे सुरुवात मी सगळं टाकून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. सगळं मिक्स करायचं आहे बरं का, हे सगळं मिक्स करणार आहे मी, मग दाखवते हा तुम्हाला. चला आता हे बघा मी हे सगळं टाकून घेतलेलं आहे बरं का, जे आपण कट केलं. तर आता मी टाकते ह्याच्यात दही. हां हे बघा झालं पातळच पण चांगलं आहे आपलं छान आंबट. आता मी टाकते ह्याच्यात नमक. हा नमक. आता मी टाकते त्यात थोडासा सोडा. हा का सोडा पण टाकलेला आहे. आता मी ह्यात आहे ना पहिले ह्याला चांगलं हलवून घेते, मग थोडं थोडं पाणी लावून पाण्यात पण टाकून पाणी आणि मग हलवून घेते मी ह्याला. हां आणि मग तुम्हाला दाखवते मस्तपैकी हलवायचं म्हणजे काय असंच हो का, असंच हाताने, कशाचे चमचन कशाचं काय. पहिलं दहीमध्ये सगळं हे मिक्स करून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं पहिलं, हे दहीमध्ये असं मिक्स करायचं. हे बघा तर चला हे बघा मस्त असं फेटून घ्या हाताने, चांगला हात नंतर धुवायचा. हे बघा ज्याच्याकडे चमचा असेल ते चमच्याने करतील बरं का, कसं असेल फेटायचं तसं. पण हे बघा असं हे मस्त अजून टाकणार आहे थोडं पाणी मी बरं का, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा असं तयार केलं. आता ह्यात तुम्हाला काय कमी वाटतंय, वाटत असणार मला माहिती आहे, कारण आपल्याकडं धनिया नाही आहे, कोथमीर कोथमीर नाही आहे, बाकी सगळं टाकलेलं आहे. आता मी ह्याला टा झाकून ठेवणार आहे एक तास. चला आता भेटू आपण एक तासाच्या नंतर. तर चहा पाणी घ्या तुम्ही पण पिऊन, मी पण पिते. हा चला आता सुरुवात आपली मस्तपैकी डोसे बनवायला. तर आता मी लोखंडी तवा ठेवलेला आहे बरं का, आणि हे बघा हे आतापर्यंत काय हलवलं नाही, जसं एक तासाने आता उघडतोय आपण ह्याला, तर एक तासाच्या नंतर हे बघा हे असं झालेलं आहे. तर आता ह्याला मी एकदा हलवून घेणार आहे. आणि मग बनवायच्यात आपल्याला आज छानपैकी डोसा. डोसा म्हणजे नाही काय रे ते उत्तप्पा, हा कांदा उत्तप्पा, कांदा उत्तप्पा बनवायचा आपल्याला. तर चला तुम्हाला दाखवलेलीच ह्याची रेसिपी, सगळं टाकले काय काय ते. तर आता मी आहे ना तवा लागलेला आहे गरम व्हायला, हां, आणि मस्त घासून आणलेला आहे बरं का, पण हे लोखंडी तवा आहे ना असं लाल दिसतो. तर चला आता मी टाकून घेते रिफाईंड तेल. तर आता एक आणि हे दोन चमचे असे तेल मी टाकून घेतलेलं आहे ह्याच्यावर. आता आपण आहे ना ह्याच्यावर उत्तप्पा घेऊ टाकून. हा चला जसा होईल तसा होईल, करू आपण श्री गणेश. आता आता श्री गणेशा करायचं. हे बघा हे तेल आणलेलं आहे रिफाईंड फॉर्च्यून, फॉर्च्यून आहे फॉर्च्यून.
घेऊ का टाकून आता? करू श्री गणेशा. मी एकदा टाकून घेते हा.
छोटी छोटी
पाच जागी. आता आपण ह्याला बघू मस्तपैकी झाल्याच्या नंतर. हा हा ह्या का आता मी ह्याला झाकून ठेवते हा, जसं होईल तसं होईल, झाकून ठेवते मी ह्याला. तर चला बघू आता आपला कांदा उत्तप्पा चांगला दोन तीन मिनटं आहे ना ह्याला ठेवलेलं आहे बरं का मी, कारण त्यात आपला बटाटा असतो असतो ना, बटाटा असतो, कांदा असतो, शिमला असते. तर आपल्याला काय करायला लागतं, हे चांगलं शिजून द्यावं लागतं. तर आता मी टाकणार आहे ह्याच्यात तेल. आता ह्याच्या आधी एक मी तुम्हाला सांगायचं अजून मला, ह्याच्या आधी मी एक बनवला होता तेव्हा आपला फेल गेला, फेल गेलेला आहे तो. <laughs> कारण जे पण आहे आपलं ओरिजिनल आहे. आता हे बघू कसा निघतोय, ते पण दाखवते तुम्हाला, फेल गेलेला पण दाखवणार आहे मी. पहिला हे बघा, कारण ते पहिला होता ना, तर ते चिटकतं हे होतं, लय काम असतात त्याचे. तर आता हे दुसरा आहे, हा हे दुसरा. आता ह्याला म कमी आच करून आणि असं झाकून ठेवते, हे झाकून ठेवते. आता पहिल्याचं सांगते मी तुम्हाला काय झालं. तर ह्यो आहे पहिला, ह्यो पहिला असा का झाला तर तवा होता ना, तर तव्यात आहे ना ते काय झालं माहिती आहे का, चिकटून बसला, कारण पहिल्याच घाणा होता ना, पहिल्या घाण्यामुळं तो झाला आपला फेल गेला. तर चला जाऊ दे, फेल नाही गेलेला बरं का, तुटलाय, हे तुटलंय, हे बघा हे तुटलंय, पण खायला एक नंबर आहे, खायला एक नंबर आहे. हे बघा असला मस्त खरपूस वाणी झालाय का नाही. हम्म. फेल गेला तर काय झालं, पोटातच जाणार हे सुद्धा, पण एक दाखवायचं म्हणून तुम्हाला हे फेल गेला, पण हे चांगला मस्त परफेक्ट निघलेला आहे. आणि आपला अजून हे बघा पूर्ण अजून हे आहे पातेलं, चांगलं नवीन पातेल्याचं मी उद्घाटन केलेलं आहे. तर हे नवीन पातेलं घेतलेलं आहे एक, एवढं आहे अजून आपल्याला हे सगळं बनवायचं आहे. तेव्हा मग तुम्हाला आता पुढं दाखवायला अजून. आणि हे पातेलं आणि हे बघा ही बा किती गं रे बाल्टी छोटीशी रिशू, हा मिक्सीवर
उधर मिक्सी को मिक्सी को
दाखवते हा तुम्हाला. एक तर हे पातेलं घेतलं होतं, हे हो का, हे हा हे पातेलं, एक तर हे पातेलं घेतलं आणि एक हे घेतलंय काल. हे बघा, एक ही बादली घेतली. कशी वाटली बादली सांगा बरं का. हा तुम्हाला दाखवत असते मी, काय पण असू द्या. तर हे बघा, ही बादली आहे आपली. हे का, इथून बघा, हा का, कशी वाटली बादली? छान वाटली ना? तर हे बादली घेतलेली आहे. तर चला आता हे पण हा लागलंय व्हायला. काल हे खरेदी केलं थोडंसं आपण. हे बघा, हे काल पातेलं घेतलं स्टीलचं एक, आणि हे बादली घेतली. आता ती घेतली कशावर ते पण सांगते तुम्हाला. हे पण बघा, वाव वाव मस्त. हे बघा, आता तेल टाकते थोडंसं, लय नाही टाकायचं, थोडंसंच तेल. तर कसं झालंय परफेक्ट झालाय का नाही परफेक्ट? आपला सक्सेस झाला ना उत्तप्पा रेसिपी. हरियाणामध्ये पण बघा साऊथ इंडियन खाना, हरियाणामध्ये राहून साऊथ इंडियन खाना चालू. <laughs> हा तर ही आहे ना केस लय जमा झालती आपली डोक्याची. हा डोक्याची केस लय जमा झालती ना, तर ते केसांवर ही भांडी घेतल्यात दोन. कशी वाटली? रवीना पण आलती, सगळे जमा झालती केस, मग ह्या काही त्याच्यावर घेतलंय. तर चला आता ते पण दाखवलं, सांगितलं मी कशावर घेतलं ती भांडी. आणि ह्याच गोष्टीवर आपला कसा वाटतोय, कसा वाटतोय मस्त कमी आतमध्ये आणि चांगल्या ह्याच्यातलं आतलं जे असते ना कांदा बटाटा शिमला सगळं शिजवून द्यायचं छानपैकी. हा आणि मग बनवायचं आपण कांदा उत्तप्पा. जवळ हे खरपूसवाणी होत नाही ना तवर ह्याला काढायचंच नाही, नाहीतर मग पोरांच्या पोटात दुखल दुखल ना. हा तर करायचं तर चांगलंच द्यायचं करून पोरांना, आणि नाहीतर मग त्याच्याकडं नाद नाही, लक्षच द्यायचं नाही मग. तर चला आता मी घेते करून, आणि मग आता आपण भेटू परत बनवल्याच्या हे काय बनवल्याच्या नंतर. तेल नाही टाकलेलं मी, हां तेल आता टाकते नंतर, थोडंसं नंतर वरनं सोडते ना तेल.
येत आहे ना हो मला सगळ्यांना सांगा यूट्यूब फॅमिली. <laughs> मला येत आहे ना बनवायला छानपैकी. हा तर फेल नाही जायचं कशात. एकदा फेल होईल हो, दोनदा होईल, तिसऱ्यांदा होणारच नाही. तुमचं सुद्धा असंच आहे, सगळ्यांचंच असं आहे. फक्त कोशिश करते रहो, फल अपने आप मिल जाएगा, है ना. तर चला आता थोडंसं तेल सोडते ना. हा बोलण्याच्या नादात तेल थोडी विसरले काय, तेल सोडते की. तुम्हाला वाटत असेल की बोलायला लागले म्हणल्यावर तेल नाही. माझी बडबड तुम्हाला लय ऐकावं लागत असेल है ना, ऐकावं लागते ना. घ्या हो घ्या, समजून घ्या, चला हाय का नाही. आता हे होऊन द्या दोन चार मिनटं. आता आपण भेटू मस्त सगळं हेच झाल्याच्या नंतर. तर चला मस्तपैकी हे बघा आपले छानपैकी तयार हा झाल्यात ना. हा का कसा वाटला? हा चला पोरांना पण वाढलेलं आहे बरं का, मी दाखवू का तुम्हाला. हे बघा, हे का हे पण बनवायला सरस झालंय आता. हे आहे ना, हे शेवट राहिलेलं आहे बरं का, व्हायला लागलंय अजून, व्हायला लागलंय, शेवट राहिलंय हे. आणि आता हे बघा हे ह्याच्यात ठेवलेलं आहे आणि पोरांना हे बघा हे वाढलेलं आहे. तर कसा वाटला आजचा तुम्हाला कांदा उत्तप्पा ते पण सांगा. बघा ही सुलटी बाजू आणि ही उलटी बाजू, ही उलटी बाजू, ही सुलटी बाजू आणि ही उलटी बाजू. हे बघा दोन्ही साईडने पण असे खरपूस मस्तपैकी छानपैकी बघा मस्त भाजून तळून काढलेले आहेत. हा तर कसं वाटलं तुम्हाला कांदा उत्तप्पा ते पण सांगा बघा. आणि त्याच्या संग दही आणि ही चटणी कशाची म्हणतात रे ह्याला, सॉस, सॉस म्हणतात बघा सॉस. तर हे सॉस आणि हे दही आणि हे कांदा उत्तप्पा. तर कसे वाटले तुम्हाला आजची माझी रेसिपी ते पण सांगा. काम चालूच आहे माझा. हे लय मोठे बनवले एकच, हे का एकच बनवले छान मोठेपैकी. तर अजून चांगले मस्त खरपूसवाणी होऊ द्या कमी आचवर. तर हे आहे ना इकडे सुरुवात करतो आम्ही. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी, दरवाजा खोली आहे रेशो, आणि तुम्ही पण या सगळ्यांनी मस्तपैकी बघा आजची रेसिपी आपली कशी वाटली ते पण सांगा.
आणि या सगळ्यांनी मस्त कांदा उत्तप्पा आणि दही, ज्याला दही खायचं ते दही आणि ज्याला सॉस पाहिजे ते सॉस सुद्धा आहे. हां, कसं वाटलं आजची आपली रेसिपी ते पण सांगा. आणि पोरं खाऊन पण दाखवतील आता. बस रे रिशू, रोहन बसा दोघं पण. हे बघा इथंच आहेत.
हाय.
आज संडे स्पेशल. आज त्यांनी गहू, आज त्यांनी लय काम केलंय माहिती आहे का?
हाय.
काय काम केल्यात आज त्यांनी आहे ना, दोघांनी हे केलंय, गहू धुतल्यात गहू. आम्ही म्हणजे मी पण होती, तिघांनी आम्ही मिळून माई लेकरांनी ते हे केलंय, गहू धुतल्यात. तर पोरं आजचे दिवस सुट्टीच्या दिवशी पोरांना कामं लय असतात. कुठं गहू धुवायचं, कुठं गा बाजारातून सामान घेऊन यायचं, हां, कुठं पाणी घेऊन यायचं, आणि मग राहिल्या साहिल्या घरातले जाळ्या हे ते. सं संडेच्या दिवशी आहेत ना लय कामं असतात, लय म्हणजे लय कामं असतात. तर त्यांनी आहे ना पोरांना मग खायला पण चांगलं चांगलं मी करत असते बरं का. रविवारच्या दिवशी आहे ना मी काय ना काय बनवते. तर चला का पोरं खायला लागलेली आहेत. कसं झाली आहे?
मस्त आहे, एकच नंबर.
छान आहे. हा ऋषी तर काय दिसणारच नाही तुम्हाला.
एकच नंबर.
ऋषीला तर बरं असं पुढं न्यावं लागतं हे बघा. हां
एक नंबर.
<laughs> एक
या सगळे कांदा उत्तप्पा खायला.
बोलव की तू
या सगळे उत्तप्पा खायला.
उत्तप्पा खायला या सगळ्यांनी. तर चला आता पोरांचं चालू आहे बघा खाण्याचा. ह्याच्यानंतर आहे ना आता गहू धुवून टाकल्यात. लय ऊन झालतं पण गहू टाकलेले धुवून. आता त्याचा आहे ना मी थोडासा शॉर्ट म्हणजे एक मिनटाचा व्हिडिओ केलेला आहे. छानपैकी गाणं लावते त्याला आणि करते अपलोड. बघा बरं का सगळ्यांनी. हां, आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसा वाटला कांदा उत्तप्पा? अरे टेस्ट कैसा है?
एकच नंबर.
नमक बिमक सब सब परफेक्ट है.
सब कुछ बढ़िया.
तर चला मग ह्या गोष्टीवरच बाय करा सगळ्यांना.
बाय. बाय.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी.